वास्तुशास्त्र: घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार अशा ठेवाव्यात. आपल्या भारतात वास्तुशास्त्राला खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण सर्वच गोष्टी वास्तुशास्त्रानुसारच करत असतो. आपण जाणीवपूर्वक जरी काही गोष्टी करत नसलो तरी आपल्याकडून नकळत काही गोष्टी या घडतच असतात. त्यामुळे आपल्याला वास्तुदोषाला सामोरे जावे लागते. आपण रोजची कामे अगदी सहज जरी करत असलो तरी नकळत आपल्याकडून काहीतरी चुका होतातच, ज्यामुळे आपल्याला वास्तुदोषाला सामोरे जावे लागते. तर हे असेच काही वास्तुदोष रोखण्यासाठी श्री स्वामी समर्थांनी असेच छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी, आरोग्य लाभेल. चला तर मग बघूया स्वामी समर्थांनी कोणते उपाय सांगितलेले आहेत ते.
व्हिडिओला सुरुवात
करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडल्यास मला श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा. नंबर 1. वास्तुशास्त्रानुसार माणसांनी नेहमी पूर्व, पश्चिम व उत्तर दिशेलाच तोंड करून जेवायला बसावे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. नंबर 2. आपलं किचन ओटा नेहमी पूर्व आणि दक्षिण दिशेलाच असावं, जसं की आपल्या गॅसची शेगडी ही आग्नेय दिशेलाच येईल. तिसरं, घरासमोर नेहमी स्वच्छ असावं, कारण घरात येणारी लक्ष्मी ही नेहमी समोरूनच येत असते. नंबर 4. घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर देवघर असू नये. जर देवघर असेल तर आपल्याला पूजा केल्याचे फळ मिळत नाही. नंबर 5. घरातील बंद पडलेले घड्याळ किंवा खराब झालेल्या वस्तू फेकून द्याव्या. नंबर 6. घड्याळ नेहमी दक्षिण दिशेला लावा, म्हणजे त्याचे तोंड नेहमी उत्तर दिशेला असेल आणि घड्याळाचे काटे नेहमी अखंड आणि चालूच पाहिजे, ज्यामुळे घरातल्या व्यक्तींची नेहमी प्रगती होत असते. नंबर 7. घराच्या किचन ओट्याखाली मिठाचे खडे नक्की ठेवा आणि घराची फरशी पुसताना फरशीच्या पाण्यात थोडं मीठ नक्की घाला, याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 8. उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, याने शारीरिक, आर्थिक आणि मानसिक प्रगती चांगली होते. नंबर 9. शक्यतो घरच्या मुख्य दरवाजाला उंबरठा नक्की बसवावा, यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. नंबर 10.
घराच्या उंबरठ्याला आठवड्यातून एकदा हळदीचं लेपन नक्की करावं. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. नंबर 11. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला कधीच कचरा गोळा करू नका, कारण उत्तर आणि पूर्व दिशेच्या कोपऱ्यात देवांची जागा असते. असं केल्यास वास्तुदोष निर्माण होतो. नंबर 12. आपल्या घरातील देव नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेच्या कोपऱ्यात म्हणजे ईशान्य दिशेलाच ठेवा, ईशान्य कोपऱ्यातच ठेवा.